नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, बलाढ्य अशा भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या सरकारमध्ये सामील असणारे नेते अजित पवार हे खरं बोलणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत आणि ते खरे नेहमीच बोलत असतात, हिमतीने बोलत असतात, त्यांना पटलं ते बोलतात. प्रश्न असा निर्माण झाला आहे की लाडक्या बहीण जी योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भामध्ये अनेक नामांकित वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावर बातम्या छापून आलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने बोगस लाभार्थींनी लाभ घेतलेला आहे. अनेक वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून आल्यात की 26,34,000 अपात्र महिलांनी या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि विशेषतः त्या बातम्यांमध्ये असं म्हटलं आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा असेल, माननीय अजित पवार साहेब यांचा जिल्हा असेल व अनेक वरिष्ठ मंत्र्यांचे जिल्हे असतील, त्या त्या एरियामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा त्या जिल्ह्यांमध्ये बोगस लाभार्थी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. खरं म्हणजे निवडणुकांच्या अगोदर म्हणजे लोकसभेला भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे यांचा पक्ष असेल किंवा अजित पवार यांचा पक्ष असेल, लोकसभेला या पक्षांना कमी मतं पडली म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांचे कमी खासदार निवडून आले. काँग्रेस व शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांचे खासदार निवडून जास्त आले आणि मग येणाऱ्या विधानसभेमध्ये मतं मिळवण्यासाठी आता असं बोललं जातं आहे की ही लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली आणि या लाडक्या बहीण योजना राबवण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा वाटा फार मोठा आणि त्यांचीच ती कल्पना अशा पद्धतीचे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे नेते मंडळी म्हणू लागले आणि मग श्रेयवादाचा पण प्रश्न पुढे निर्माण झाला आणि या निवडणुकीच्या अगोदर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ही लाडकी बहीण योजना घोषित केली आणि फॉर्म भरण्यात आले, ऑनलाईन फॉर्म भरण्यात आले आणि सगळ्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले आणि कुठलीही शहानिशा करता धाडधड फॉर्म एका एका दोन दोन दिवसामध्ये सगळे फॉर्म सँक्शन झाले. त्या महिलांना निरोप आले, महिलांना मेसेज आले की तुमचे पैसे, तुमचे फॉर्म मंजूर झाला आहे आणि महिलांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि अनेक महिला एकमेकींना फोन करू लागल्या, तुला माझा फॉर्म पास झाला, तुझा झाला का वगैरे वगैरे, असं सारखे बहिणी बाई एकमेकांना फोन करायच्या आणि आणि महिला फोन करायच्या एकमेकांना आणि आनंद व्यक्त करायच्या की माझे देखील फॉर्म पास झालेला आहे. आणि मग सर्रासपणे सगळ्यांचे फॉर्म त्यावेळेला पास करण्यात आले, कारण पुढे निवडणुका होत्या. आणि मग याचा अर्थ त्यावेळेला शहानिशा का केली नाही आणि आता या निवडणुका झाल्या, बहुमतामध्ये सरकार आलं, सरकार चालू लागलं आहे आणि आता बाकी पैशाची चणचण भसू लागलेलं आहे आणि तिजोरी खाली आहे. आणि मग आता या लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी पैसे पैसे सरकारकडे नाहीत आणि मग अजित पवार साहेबांना तारेवरची कसरत करावं लागत आहे आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या मंत्र्यांच्या खात्यामधले पैसे लाडक्या बहिणींकडे वळवले जातात. आणि हे आपल्याला माहीत आहे की त्या समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मोठी तक्रार केली होती. तेव्हा अशा पद्धतीने लाडक्या बहीण योजना राबवण्यासाठी सरकारला आता तारेवरची कसरत करावी लागत आहे आणि म्हणून आता बाकी छाननी सुरू केलेली आहे आणि 26,34,000 अपात्र महिला त्यांच्या आढळण्यात आलेल्या आहेत. मग निवडणुका आता असं म्हटले जाते की निवडणुका जिंकण्यासाठी त्यावेळेला सर्व महिलांचे फॉर्म पास केले, सगळ्या महिलांचे अर्ज त्यांनी स्वीकृत केले आणि मग आता बाकी निवडणुका झाल्या आणि तुम्ही निवडून आल्याच्यानंतर त्या लाडक्या बहिणींना तुम्ही सांगणार की आता तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे, तेव्हा अनेक लाडक्या बहिणी नाराज देखील होणार आहेत. तर त्याच वेळेला जर खऱ्या अर्थाने जी गरीब महिला आहे, जिला गरज आहे, अशाच महिलांचे जर त्यावेळेला फॉर्म पास केले असते बरं झालं असतं. अर्थात जे अधिकारी वर्ग असतो तो अधिकारी वर्ग कानून कायदे लावायला फार तरबेज असतात आणि अनेक कानून कायदे, तांत्रिक बाबी त्या सगळ्या कानून कायद्याच्या दृष्टीने अशा गोष्टी राबवत असतात. परंतु एक निवडणुका समोर असल्यामुळे त्यांना एक आदेश असण्याची शक्यता नाकारता येत नाही की शक्यतो सगळ्यांचे मग फॉर्म पास करा आणि डिक्लेअर करा, निवडणुका झाल्या जिंक सरकार आल्यावर पाहू. तेव्हा अशा पद्धतीचं बारेमाप महिलांना हे पैसे चालू केलेत आणि आता सरकारला त्या महिलांना पैसे देण्यासाठी तिजोरीमध्ये खडकाट असल्यामुळे आता बाकी काटछाट सुरू झालेले आहे. तेव्हा या गोष्टीच्या संदर्भामध्ये अजित पवार साहेबांना प्रश्न विचारला की अपात्र महिलांच्या संदर्भामध्ये काय करणार? तर ते रागावून पटकन म्हणाले, कारण ते खरं बोलणार नेता आहे, ते म्हणाले ही योजना बंद करू का, म्हणजे लाडकी बहिणा योजना बंद करू का, असं अजित पवार म्हणाले. आता अजित पवार जे तोंडातून आलं म्हणजे ती एक असं लोक म्हणतात, गावावरच्या पारावर किंवा शहरामधल्या कट्ट्यांवर ज्या वेळेला मंडळी बसतात आणि ज्या वेळेला अशी माणसं बसतात त्यावेळेला क्रिकेटच्यावर आणि राजकारणावर बोलायला माणसं दमत नाही आणि मग त्यामुळे चर्चा असतात. तर त्या गावच्या पारावरच्या पारावर देखील असं म्हटलं जातं की आता महानगरपालिकाच्या निवडणूक आहेत आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणूक आहेत आणि या निवडणुका संपल्या तर मग ही योजनाच बंद होईल अशा पद्धतीची म्हटलं जातं आहे ठिकठिकाणी आणि शहरामध्ये कट्ट्यावर देखील अशा प्रकारच्या गप्पा होतात. परंतु मायबाप सरकार काय करतं ते पाहूया. परंतु आता बाकी या संदर्भामध्ये अजित पवारनी पटकन बोलून गेले की ही योजना बंद करू का. आणि दुसरं महत्त्वाचं मी यासाठी असं म्हटलं होतं की अजित पवार हा खरं बोलणारा माणूस आहे. जरी ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये त्यांचा सहयोग असला तरी ते खरं बोलणारा नेता म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि ते म्हणाले की पुण्यामध्ये त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये म्हणाले की जे फलकबाजी करणार आहेत, जे जाहीरबाजी करणार आहेत आणि प्रचंड बॅनर लावतात, प्रचंड मोठे मोठे फ्लॅग्स लावतात, शहरामध्ये शहर विद्रूप करतात आणि प्रचंड आमचे फोटो छापून आणि त्यांचे फोटो छापून आणि अनेकांचे फोटो त्या बॅनरवर शेकडो लोकांचे ते तस्वीरी असतात, त्यांचे चेहरे दाखवलेले असतात. आणि मग अशा लोकांना असे जे जाहिरातबाजी करणारे आहेत, अनधिकृतपणे होर्डिंग लावणारे लोक आहेत, अशा लोकांचा आता महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये, जिल्हा परिषदाच्या निवडणुकामध्ये निवडणूक येण्यासाठी अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या घोषणा करणारे, मोठे मोठे फोटो लावणारे आणि मोठ्या मोठ्या तस्वीरी स्वतःच्या चमकवणारे जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांना मतं देऊ नका असे अजित पवार म्हणाले. म्हणजे ही गोष्ट खरीच आहे की आपली छबी लोकांच्यापर्यंत जाईल आणि प्रचंड नेत्यांचे फोटो छापायचे, मुख्यमंत्र्यांचे फोटो असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो असतील आणि आपल्या त्याचे जो उमेदवार इच्छुक आहे निवडणुकीला उभं त्याचा एक फोटो आणि खाली मग शेकडो जणांचे त्यांच्या पंटरचे फोटो, अशा प्रकारचे शहरांमध्ये बॅनर मोठे मोठे लागले असतात, फ्लॅग मोठे मोठे लागले असतात, होर्डिंग मोठे मोठे लागले असतात आणि त्याच्यातले बरेच अनधिकृत असतात. तर अजित पवार म्हणाले की असे अनधिकृतपणे होर्डिंग लावणारे लोक असतील, जाहिरात करणारे लोक असतील, अशा लोकांना ते लोक जर मतदानाला उभे राहिले तर त्यांना मतदान करू नका. तेव्हा अशी हिंमत ठेवणारा एकमेव नेता आहे म्हणजे अजित पवार साहेब. आणि म्हणून खरं बोलणारा नेता आणि खरं ठणकावून बोलणारा नेता म्हणजे अजित पवार, आणि म्हणून त्यांना दादा म्हणतात. तर अशा पद्धतीने त्यांनी खरं बोललेत की शहरामध्ये ठिकठिकाणी प्रचंड मोठे मोठे बॅनर लागतात, मोठे मोठे होर्डिंग्स लागतात आणि ते आपापले फोटो छापलेले असतात. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आता सुरुवात केलेली आहे छोटे मोठे कार्यक्रम करण्याला शहरांमध्ये आणि आपल्या तस्वीर लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी. आणि बऱ्याच जे हौशे गौशे नवशे असतात ते त्यांना माहिती आहे आपण निवडून येणार नाही, तरी देखील ते अशा मोठ्या मोठ्या जाहिराती करून आणि चापलूसी करून नेत्यांचे फोटो छापून आणि छोटे मोठे कार्यक्रम घेऊन ते निवडणुकीला उभं राहण्यासाठी त्यांची तयारी असते. आणि मग जरी निवडून नाही आलो तरी काही तोडबाजी करून त्यावेळेला माघार घेता येते किंवा मतं काटण्यासाठी देखील त्यांचा उपयोग राजकीय नेते करत असतात. तेव्हा अशा पद्धतीने होर्डिंग शहरामध्ये लागलेत आणि ते होर्डिंग, अशा होर्डिंगवर तात्पर लगेच कारवाई करावी. जरी मुख्यमंत्र्यांचा फोटो असला किंवा अजित पवार साहेबांचा फोटो असला आणि ते जे होर्डिंग अनधिकृत असतील तर ताबडतोब त्या व्यक्तीवर कारवाई करावी. ज्याने ते होर्डिंग लावलेलं आहे, ज्याने जाहिरातीचं फलक लावले आहे, ज्याने ती जाहिरातबाजी केलेली आहे, मग तो कुठलाही आमच्या पक्षाचा असेल तरी चालेल, तर त्याच्यावर तुम्ही ताबडतोब कारवाई करा. व अशा जे मतदानाला उमेदवार जे इच्छुक निवडणूक इच्छुक पाहत आहेत, जे महानगरपालिका नगरपालिकांमध्ये महानगराच्या निवडणुकामध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जे इच्छुक आहेत आणि त्यांना निवडणुकीला उभं राहण्याची हौस आहे आणि ते आता मोठे मोठे बॅनर फलक लावत आहेत, जाहिराती लावत आहेत आणि मोठे मोठे होर्डिंग लावत आहेत आणि आपले फोटो छापतायत, तर अशा लोकांना मतं देऊ नका. अशा पद्धतीचं बोलणारे अजित पवार हे खरोखर दादाच आहे. तेव्हा अशा पद्धतीने अजित पवारांनी सांगितलं आहे की अशा मंडळींना आपण मतदान करू नका. खरं म्हणजे जे शहरं विद्रूप करतात आणि आपापल्या आपल्या तस्वरी लोकांच्या समोर चमकवतात. अर्थात जनता देखील नुसत्या जाहिराती पाहून किंवा त्यांचे मोठे मोठे तस्विरी पाहून लोक मतदान करत नाहीत, परंतु जनतेने देखील आता येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका असतील किंवा स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या निवडणुकामध्ये बाकी त्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या उमेदवारांमध्ये चांगली पारख करून एखादा शिकला सवरलेला उमेदवार असेल आणि जो निर्गवी असेल, जो निर्व्यसनी असेल आणि जो खोटारडा नसेल, जो भ्रष्टाचारी नसेल व तो गरीब असेल किंवा तो एक अभ्यासू व्यक्तिमत्व असेल, तर अशा माणसाची निवड करा आणि तुम्ही त्या त्या ठिकाणी पार्टी पाहू नका, पक्ष पाहू नका आणि तुमच्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या उमेदवारापैकी म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ असा विचार करून त्या असणाऱ्या उमेदवारांचा अभ्यास करून त्यातील चांगल्या माणसाला तुम्ही मतदान केलं पाहिजे आणि त्या महानगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये पार्टी न पाहता चांगल्या माणसांना मतदान केलं पाहिजे असं देखील मला वाटतं. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, माननीय अजित पवार साहेबांच्या या दोन वाक्यांच्या संदर्भामध्ये मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.